पश्चिम रेल्वेची लांब पल्ल्याची वाहतूक विस्कळीत झाली आहे. मुंबईकडे येणाऱ्या सर्व मेल आणि एक्सप्रेस गाड्या उशिरानं धावतायत. तांत्रिक बिघाडामुळे पश्चिम रेल्वेचं वेळापत्रक कोलमडलंय. आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मुंबई आणि उपनगरातल्या नागरिकांसाठी ही महत्त्वाची बातमी. गुजरात, डहाणू, पालघरहून मुंबईकडे येणारे प्रवासी त्यामुळे चांगलेच ताटकळले आहेत. अनेक स्थानकांवरती प्रवाशांची प्रचंड गर्दी झाली आहे. पश्चिम रेल्वेकडनं गैरसोयीबद्दल दिलगिरीही व्यक्त करण्यात आली आहे. तर पश्चिम रेल्वेची लांब पल्ल्याची वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे त्याचा फटका हा इतर लोकलला बसलाय. तर मुंबईकडे येणाऱ्या सगळ्या मेल आणि एक्सप्रेस गाड्या या सध्या उशिरानं धावतायत. तांत्रिक बिघाडामुळे पश्चिम रेल्वेचं वेळापत्रकही चांगलंच कोलमडलंय आणि सध्या गाड्या त्यामुळे उशिरानं धावतायत. अधिक माहिती घेऊयात. मनोज सातवी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मनोज, काय अधिक माहिती? पश्चिम रेल्वेवरती अशा पद्धतीनं कधी तांत्रिक बिघाड फारसा होत नाही, नेमकी आत्ताचे काय अपडेट्स?
प्रज्ञा, पश्चिम रेल्वेच्या लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्या गुजरातकडून मुंबईच्या दिशेने येण हॅलो
हम्म
त्या गुजरातकडून मुंबईच्या दिशेने येत असताना साधारण उमरगाव स्टेशनच्या परिसरात काहीतरी तांत्रिक बिघाड झाल्याचं पश्चिम रेल्वेकडून सांगण्यात आलेलं आहे आणि त्यामुळं गुजरातकडून जे मुंबईमध्ये चाकरमानी येतात, विशेषतः वलसाड असेल किंवा आणखी जी स्टेशनं आहेत तिकडनं डहाणू असेल किंवा पालघरचे हे जे चाकरमानी आहे ते लांब पल्ल्याच्या गाड्याने थेट येत असतात. लोकलचा प्रवास डहाणूपर्यंतच आहे, मात्र या लांब पल्ल्याच्या गाड्या ह्या मोठ्या महत्वाच्या आहेत, कारण सकाळी मुंबईत लवकर कामावर येण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात चाकरमानी रोजचा प्रवास करत असतात आणि अशातच हा तांत्रिक बिघाड झाल्यामुळं या वाहतुकीवर परिणाम झालेला आहे आणि एक ते दीड तास उशिराने या गाड्या धावतायत आणि त्यामुळं चाकरमान्यांना कामावर जाण्यासाठी, मुंबईत येण्यासाठी मोठी कसरत करावी लागते आणि त्याचमुळं या मुंबई डहाणूपासून ज्या लोकल ट्रेन आहेत मुंबईकडे येणाऱ्या त्या लोकल ट्रेनमध्ये पण मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे.
हम्म
आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय खूप मोठ्या प्रमाणात आता रेल्वे स्थानकांवर पालघर जिल्ह्यातील जी रेल्वे स्थानकं असतील किंवा पालघरच्या पुढे उमरगाव असेल किंवा वलसाड असेल या ठिकाणी देखील रेल्वे प्रवाशांच्या मोठी गर्दी स्थानकांवर पाहायला मिळते आणि मुंबईला येणारे जे प्रवासी आहेत त्यांना मनस्ताप सहन करावा लागतोय. मोठा स्टेशनवर गर्दी असल्यामुळं त्यांना इच्छित वेळेत मुंबई.
नक्कीच पोहोचता येत नाही. नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मनोज.